आता उधाण आलेला आहे. आपण बघू शकता की समुद्राच्या लाटा ह्या मोठमोठ्या उंच उडत आहेत आणि आता भरतीचा टाइम ही चालू झालेला आहे. भरतीचा टाइम चालू आहे आणि समुद्रामध्ये आलेल्या लाटा आहेत ह्या 5 ते 6 मीटर अशा उंच लाटा आपल्याला दिसत आहेत. आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण कैद करत आहोत की 5-6 मीटर उंच हायटीच्या ह्या लाटा येत आहेत. तर एक साईडने समुद्राच्या लाटा येत आहेत तर दुसरी साईड कोकणामध्ये पडत असलेला सतत मुसळधार पाऊस यामुळे कुणीकडे धोका होत आहे. तर समुद्रकिनारी असलेल्या घरांना ज्या लाटांचा धोका येण्याची शक्यता शक्यता आहे. तर शासनाने हाय अलर्टचा इशारा दिलेला आहे. आपण समुद्रामध्ये आलेला तुफान आपण बघू शकता की मोठमोठ्या लाटा समुद्रामध्ये येत आहेत. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, दापोली.